जर तुम्हाला वाटत असेल की समाजात आपली इज्जत असावी, स्वतःची ओळख व्हावी आणि सगळ्यांनी आपल्याला मान सन्मान द्यावा, तर हे नियम नेहमी लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जर तुम्हाला तुमची किंमत वाढवायची असेल तर स्वतःचा आदर करायला शिका, कारण तुम्ही जर स्वतःचा आदर केला नाही किंवा स्वतःला किंमत दिली नाही तर लोक कधीही तुमचा आदर करणार नाहीत. कायम ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथे तुम्हाला बोलवलं जात नाही तिथे कधीही जायचं नाही. जे लोक तुमचा नेहमी अपमान करतात त्या लोकांसोबत कधीही राहू नका. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिले जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका. जर तुम्हाला आयुष्यात काही करायचंच असेल किंवा तुमच्या काही योजना असतील तर त्या कधीही इतरांसोबत शेअर करू नका, कारण जर आयुष्यात तुम्ही अपयशी झालात तर हीच लोक तुम्हाला नावं ठेवतील, तुमच्यावर हसतील. म्हणून मनातले सगळेच सांगत बसू नका. आयुष्याला कधीही दोष देऊ नका. उलट जीवनामध्ये जर तुम्हाला जास्त संघर्ष करावा लागत असेल तर संघर्ष करून दाखवा. जी लोकं तुम्हाला सोडून गेली आहेत त्यांनाही पश्चाताप झाला पाहिजे. जर लोकांकडून तुम्हाला मान सन्मान पाहिजे असेल तर नेहमी लोकांमध्ये राहत जाऊ नका. काही दिवस लोकांपासून दूर राहायला शिका, अंतर ठेवून राहायला शिका, कारण त्यामुळे लोकांना आपल्या नसण्याची उणीव भासते आणि लोक आपल्याला जास्त महत्त्व देऊ लागतात. ज्या गोष्टी कोणी तुम्हाला स्वतःहून सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी कधीच दुसऱ्याला स्वतःहून विचारायचं नाही. जसे की एखाद्याचा पगार किंवा त्याच्या पर्सनल गोष्टी कधीही कोणाला विचारायच्या नाहीत. जीवनात नेहमी साधे सरळ लोकच धोका खातात, कारण ते कोणावरही लवकर विश्वास ठेवतात. विचारपूर्वक विश्वास ठेवा आणि चालाखीपणाने राहायला शिका, नाहीतर लोक आपल्या अंगावरूनही चालायला कमी करत नाहीत. म्हणून आयुष्यात कधीही सावध राहा. जीवनामध्ये बऱ्याच वेळेस खूप अडचणी येतात. अशा अडचणी येतात की ज्यांना आपल्यासाठी सोडवणे आपल्या हातात नसते. परंतु अशा परिस्थितीमध्ये स्वतःचे दुःख इतरांसोबत वाटत फिरण्यापेक्षा आनंदी राहायला शिका, कारण काही गोष्टी नशिबाच्या हातात असतात आणि त्या त्याच्या योग्य वेळेवरच पूर्ण होतात. सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी, वाहिलेलं पाणी आणि तोंडातून निघालेले शब्द हे कधीच परत येत नाहीत. त्यामुळे नेहमी कमी बोलायला शिका, कारण नकळतपणे तुमच्याकडून एखादा चुकीचा शब्द निघाला तर लोक त्याचा बाऊ करतात. तुम्ही तुमच्या आजूबाजूला पाहिलंच असेल की बुद्धिमान लोक नेहमी गरजेपुरतंच आणि मोजकंच बोलतात. गरज नसताना वायफळ बोलत नाहीत. गरजेपेक्षा कमी बोलायची सवय तुमच्या मनाला लावून घ्या. जिथे चूक नसेल तिथे झुकू नका आणि जिथे तुम्हाला इज्जत नसेल तिथे कधीच जाऊ नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.